News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मनसेने फोडले फटाके, वाटले पेढे, मराठीच्या विजयाचा जल्लोष. निर्णय मागे घेताच मनसेच्या कार्यकर्त्यांचा चौकात जल्लोष. इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी भाषा सक्तीने लादण्याचा निर्णय अखेर सरकारने मागे घेतला असून या संदर्भातील दोन्ही शासकीय निर्णय रद्द करण्यात आले आहेत. यामुळे मराठीप्रेमी जनतेतून समाधान व्यक्त होत असून अहिल्यानगर शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी याचा जल्लोष साजरा केला. दिल्ली गेट येथे मनसे कार्यकर्त्यांनी फटाके फोडत, पेढे वाटत जल्लोष साजरा केला. हिंदी सक्तीचा निर्णय मागे, मराठीचा झेंडा उंच अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्णयामुळे राज्यातील स्थानिक भाषेचा अभिमान जपण्यास मोठा आधार मिळाला आहे. मनसेच्या या अभिनंदन साजऱ्यामुळे पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा आवाज बुलंद झाला आहे.
गेले कित्येक दिवस मराठी माणूस हा महाराष्ट्रात राहून सुद्धा हिंदी भाषा सक्तीची होती आहे. या कारणार्थ खूप दिवसापासून जो मराठी माणसाचा संघर्ष चालला होता त्या संघर्षाला काल कुठेतरी पूर्णविराम लागला आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या या निरर्थक प्रयत्नामुळे काल महाराष्ट्र सरकारने जे आहे हिंदी सक्ती जो कायदा आणला होता तो कायदा त्यांनी रद्द केलेला आहे व कुठेतरी राजसाहेब ठाकरे यांचे कष्ट ना या या ठिकाणी कष्टाचे जे आहे ते फळ झालेलं आहे. मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठीबाबत कुठलीही गोष्ट आली की सन्माननीय राजसाहेब ठाकरे व मनसे पक्ष हा सदैव महाराष्ट्र व मराठी माणसाच्या मागे उभा राहिलेला आहे. पण काही विकृत विचाराचे लोक ज्यांना कुठेतरी हिंदीचा पुळका लागला होता, त्या हिंदीचा पुळका लागला लोकांनी कुठेतरी दुसरी भाषा, तिसरी भाषा ही प पहिल्या पा पहिलीपासून पाचवीपासून जे आहे मराठी माणसाच्या मराठी लो मुलांना शाळेत शिकवण्याची या ठिकाणी सक्ती करत होते. पण रा राजसाहेबांनी त्यांचा जो जो अजेंडा होता मराठी प्रेमाचा किंवा मराठी सक्ती हिंदी सक्ती न होऊन द्यायचा तो या ठिकाणी हाणून पाडला आहे व या ठिकाणी प्रत्येक मराठी माणूस, प्रत्येक मनसे सैनिक, प्र राजसाहेबांचा प्रत्येक कार्यकर्ता आज या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहे की जी हिंदी सक्ती होणार होती ती या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने रद्द केलेली आहे. व हा संपूर्ण विजयाचे श्रेय हे सन्माननीय राजसाहेब ठाकरे व प्रत्येक मराठी सैनिकाला व महाराष्ट्र सैनिकाला जातं ज्यांनी यामध्ये संघर्ष केला. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.